नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड अपलोड करत असतो. बघा, आजचा आपला जो टॉपिक आहे तो आहे म्हणजे लेटर रायटिंग. या आधीच्या सेशनमध्ये आपण पाहिलं की इन्फॉर्मल लेटर कसे लिहायचे. बघा, तुमचं एक थोडक्यात क्लिअर करून देतो की पत्रलेखनाचे दोन प्रकार आहेत. काय दोन प्रकार आहेत? पहिला जो आहे तुमचा इन्फॉर्मल म्हणजेच फॅमिली लेटर किंवा सोशल लेटर. दुसरं जे आहे तुमचं formal letter म्हणजेच की तुमचं ऑफिशियल किंवा बिझनेस लेटर. आलं लक्षात? मग ह्या आधीच्या सेशनमध्ये आपण इन्फॉर्मल लेटर कसं लिहायचं त्याचे सगळे मुद्दे आपण सगळे पाहिलेले आहेत. तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आज या सेशनमध्ये आपण फॉर्मल लेटरला आपण सुरुवात करणार आहोत, कारण की हे लेटर लिहिण्याची एक पद्धत वेगळीच आहे. ह्याचा डायरेक्टली कनेक्शन इन्फॉर्मल लेटरशी होऊ शकत नाही. आलं लक्षात? पण दोन्हीमध्ये एक कॉमन गोष्ट आहे की तुम्हाला वाक्यरचना व्यवस्थित लिहिता आल्या पाहिजे without making a single mistake of grammar. आलं लक्षात? म्हणजे ग्रामरची सोपी भाषा घ्यायची, त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक्स करायचे नाहीत आणि सेंटेन्स फॉर्मेशन व्यवस्थित करायचंय. बघा, ही कॉमन गोष्ट आहे दोन्हीमध्ये. काय आलं लक्षात? आता पाहूयात आपण formal letter. आता formal letter बघा, हा पत्रलेखनाचा दुसरा प्रकार आहे. यालाच आपण formal letter असेही म्हणतो. या प्रकारच्या पत्रलेखनात भाषा बघा बघा इन्फॉर्मल लेटरमध्ये तुम्ही थोडीशी भाषा कशी वापरू शकता, थोडीशी कॅज्युअल, ओके, नम्र, है की नाही. पण ह्याच्यामध्ये तुम्हाला भाषा कशी वापरायची, शिष्टाचार संमत व नम्रपणे वापरावी लागते. आलं लक्षात? लक्षात ठेवा. ह्याच्यानंतर आहे पत्रात आप बघा, या पत्रात आपणास कौटुंबिक पत्र एवढे लिहावे लागत नाही. बघा, ज्यावेळेस तुम्ही इन्फॉर्मल लेटर लिहिता त्यावेळेस तुम्हाला बरंच म्हणजे दोन तीन पॅराग्राफ करावं लागतात. तसं ह्या लेटरमध्ये तुम्हाला एवढं लिहिण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला काय करायचंय की परंतु यामध्ये steps मात्र व्यवस्थित वापराव्या लागतात. बघा, हे जर आपण इन्फॉर्मल लेटरमध्ये पाहिलं तर फक्त तुम्हाला काय की वाक्यरचनांवर थोडासा भर द्यावा लागतो, म्हणजे ग्रॅमॅटिकल आणि स्पेलिंग मिस्टेक्स आणि त्याच्या स्टेप्सनुसार. ह्याच्यामध्ये असं नाही, ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्या महत्वाच्या steps दिल्या ते तुम्हाला त्या पद्धतीने लिहिलं, तुमचं पत्र एकदम ओके. बघा, दिलेल्या विषयाचे थोडक्यात मुद्देसूद व अचूक लेखन करावे लागते. म्हणजे ह्याच्यामध्ये काय की तुम्हाला असं भाकड पसारा लिहिण्याची गरज नाही. मुद्दे लिहा मुद्देनुसार, म्हणजे जसे कंप्लेंट असेल तर कंप्लेंटच्या रिलेटेडच तुम्हाला सगळे मुद्दे तिथं तुम्हाला लिहायचे. आलं लक्षात? बाकीचं इतर फापड पसारा लिहायचा नाही. ओके, त्यामुळे तुम्हाला अचूक त्याचं मुद्देसूद तुम्हाला लिहावे लागते. बघूयात आता फॉर्मल लेटरचं ह्याच्या steps पाहूयात. पहिली जी steps आहे बघा याची, पहिला आहे तुम्हाला ऍड्रेस.
दुसरा आहे त्याचं डेझिग्नेशन. बघा, हे ह्याच्यामध्ये नाहीये, कशात, इन्फॉर्मल मध्ये नाहीये डेझिग्नेशन. तिसरा आहे सब्जेक्ट. चौथा आहे सॅल्युटेशन्स म्हणजेच मायना. त्यानंतर आहे ओपनिंग पॅराग्राफ. सहा नंबरला आहे याचा बॉडी ऑफ मॅटर म्हणजे body of the matter. Seven नंबरला आहे क्लोजिंग पॅराग्राफ. नंतर आठ नंबरला आहे ending of the letter. Okay, हे आठ मुद्दे आहेत कशाचे, फॉर्मल लेटरचे. आता ह्याच्यातनं मी तुम्हाला दोन मुद्दे म्हणजे how to right address हे आपण आज याच्यामध्ये पाहणार आहोत आणि डेझिग्नेशन. बघा, पत्र लेखकाचा स्वतःचा पत्र तुम्हाला पत्राच्या सुरुवातीस लिहावा लागतो. म्हणजे बघा, पत्र लेखकाचा म्हणजे जो पत्र लिहिणारा आहे त्याचा पत्ता तुम्हाला आधी लिहावा लागतो. बघा, त्याच्यामध्ये काय की पत्र लेखकाचे नाव, काय ऍड्रेस लिहिताना बघा इथे लिहितो मी, ऍड्रेस लिहिताना काय पत्र लेखकाचे नाव, त्याच्यानंतर आहे घराचे नाव, नंतर आहे याचं गल्ली किंवा रस्ता, चौकाचे नाव, त्याच्यानंतर आहे गावाचे नाव व पिनकोड. त्याच्यानंतर बघा दिनांक, काय दिनांक. आता ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने पत्राचा आपण लिहिलेला पत्ता नेहमी हा काटकोनातच दिसला पाहिजे किंवा काटकोनाप्रमाणेच लिहिला पाहिजे. बघा, मी तुम्हाला लिहून दाखवतो, हे लिहून घ्या मुद्दे. बघा, हा तुमचा पेपर आहे, हा समास आहे, बरोबर. आता इथे तुम्हाला काय करायचंय, कॉमा, नाव, पहिलं अक्षर नेहमी कॅपिटल, कॉमा, नंतर आहे आदर्श नगर म्हणजे नंतर आहे तुमचं पुणे आणि पिनकोड. आता इथं इथं कॉमा आणि इथं फुल स्टॉप. नंतर तारीख tenth November सन चोवीस, फुल स्टॉप. बघा कॉमा कुठे येईल, एक दोन तीन आणि फुल स्टॉप ह्या दोन मध्ये येईल. हे सरळ असं आणि असं. ओके, एकदम सरळ रेषेत आलं पाहिजे, समासाला थोडस जागा सोडून. ओके, आता हे झालं तुम्हाला ऍड्रेस असं लिहायचा, एखादा कुठला तरी ऍड्रेस पाठ करा. ओके, प्रॉपर ऍड्रेस पाठ करून असं लिहिण्याचा, किंवा तुम्हाला पत्रामध्ये पण काय काय वेळेला ऍड्रेस दिलेला असतो. ओके, तो सुद्धा तुम्ही पाठ करा. ओके, आता त्याच्यानंतर काय ते डेझिग्नेशन, हे झालं असं पत्राचं. त्याच्यानंतर खाली तुम्हाला काय करायचंय, इथं टू लिहायचंय, त्याला कॉमा, नंतर काय डेझिग्नेशन म्हणजेच काय असतं की पहिल्यांदा जो व्यक्ती आहे कुठल्या हुद्द्यावर आहे समोरचा तेच लिहायचं. म्हणजे काय बघा, हेडमास्टर, ओके, हा कॅपिटल आहे. त्याच्यानंतर कार्यालयाचे नाव, बघा पहिला मुद्दा काय हुद्दा, दुसरा काय कार्यालयाचे नाव, म्हणजेच बघा विद्यालय, कॉमा कॉमा, त्याच्यानंतर आहे पत्ता. बघा डेझिग्नेशन लिहिण्याचा पण एक अं, काय म्हणतात त्याला एक प्रॉपर पद्धत आहे. नंतर आहे सातारा रोड आणि नंतर पुणे, फुल स्टॉप. ओके, बघा चार नंबरला आहे तुमचं गावाचे, म्हणजे जिथं पाठवायचे तिथं. ओके, हे झालं तुमचं पत्रलेखकाचं पत्ता. ओके, आणि दुसरं आहे, दुसरं जे आहे ज्याला तुम्हाला लिहायचंय, म्हणजे जसं की आपण ज्या व्यक्तीस किंवा कार्यालयास किंवा कंपनीस पत्र पाठवत आहोत त्या व्यक्तीचा हुद्दा टू लिहून, ओके, त्याच्या खालील ओळीत व्यक्तीचे नामोल्लेख, सॉरी हा, ह्याच्यामध्ये नामोल्लेख करायचं नाही, लक्षात ठेवा. फक्त डायरेक्टली त्या माणसाचा जो हुद्दा आहे तो हुद्दा म्हणजे पोस्ट इथं तुम्हाला द्यायची the headmaster. नंतर त्यानंतरच्या ओळीत कंपनी किंवा कार्यालय ह्याचा पत्ता लिहावा. ओके, आज बघा आपण हे पत्र तुम्हाला ऑफिशियल लेटर हे असं तुम्हाला लिहायचंय. ओके, त्याच्यानंतर काय तुमचं सब्जेक्ट सॉल्युटेशन हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहू. बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये ह्यानंतरचं जे असेल ते घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.